नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Fashion n style या आपल्या खास चॅनेलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम खास आणि ट्रेंडी अशी सिलिकॉन फॅब्रिक साडी. सध्या मार्केटमध्ये या प्रकारच्या साड्यांची क्रेज इतकी जास्त आहे की लग्न, पार्टी किंवा कुठलाही फेस्टिवल असो, प्रत्येक स्त्रीला या डिझाईन्स ट्राय करायच्याच आहेत. कारण यांचं कारण साधं आहे. दिसायला ही साडी रॉयल आणि आकर्षक, वापरण्यासाठी हलकी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी किमतीत उपलब्ध आहे. ही साडी सिलिकॉन फॅब्रिकमध्ये तयार करण्यात आली आहे. सिलिकॉन फॅब्रिकला खास ग्लॉसी लुक असतो, त्यामुळे ही साडी परिधान केल्यावर तुम्हाला एक वेगळाच ब्राईटनेस मिळतो. दिव्यांच्या प्रकाशात ही साडी आणखी झळाळून दिसते. त्यामुळे रिसेप्शन, एंगेजमेंट किंवा खास पार्टीसारख्या प्रसंगांसाठी ही एकदम परफेक्ट निवड आहे. या साडीत तुम्हाला मिळतो सी पल्लू डिझाईन. सी पल्लू हा आजकाल खूप फॅशनमध्ये आहे. साडी ड्रेसिंगमध्ये पल्लू ही एक महत्त्वाची गोष्ट असते आणि या सी पल्लूमुळे तुमचा ड्रेप एकदम व्यवस्थित आणि आकर्षक दिसतो. हा पल्लू साडीच्या संपूर्ण लुकला एक वेगळीच शोभा आणतो. आता बोलूया या साडीच्या वर्कबद्दल. या साडीत केलेलं हेवी स्टोन वर्क आणि मिरर वर्क ही याची खरी खासियत आहे. हलक्याशा लाईटमध्ये हे मिरर वर्क चमकायला लागतं आणि तुम्हाला पार्टीतील सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवतं. स्टोन वर्क इतकं नेटकं बसवलेलं आहे की पाहणाऱ्यांच्या नजरा आपोआप खिळून राहतात. याशिवाय या साडीमध्ये सुंदर एम्ब्रॉयडरी वर्क देखील आहे. भरजरी धाग्यांनी केलेलं एम्ब्रॉयडरी डिझाईन साडीला एक क्लासी आणि रिच फिनिश देते. एम्ब्रॉयडरी वर्कमुळे ही साडी फक्त पार्टीसाठीच नाही, तर लग्नासारख्या रॉयल प्रसंगांसाठीही अगदी योग्य आहे. यासोबत मिळतो ब्लाऊज वर्क. हा ब्लाऊज साडीच्या संपूर्ण लुकसाठी महत्त्वाचा भाग असतो. या साडीबरोबर मिळणाऱ्या ब्लाऊजवर सुद्धा सुंदर वर्क केलेलं आहे. तुम्ही हवं तर याला हायनेक डिझाईन करून घेऊ शकता, डीप नेक ब्लाऊज करू शकता किंवा स्लीवलेस पॅटर्न ट्राय करू शकता. या साडीला जवळपास सगळ्याच प्रकारचे ब्लाऊज डिझाईन्स शोभून दिसतात. आता किमतीबद्दल बोलूया. इतक्या सुंदर वर्कने सजवलेली, इतक्या रॉयल दिसणारी ही साडी तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 790 रुपयांमध्ये. म्हणजेच ही साडी दिसायला जशी महागडी आहे तशी खरं तर अजिबात नाही. बजेट फ्रेंडली रेंजमध्ये मिळणारी ही साडी नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये असलीच पाहिजे. ही साडी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करू शकता, जसे की पार्टीसाठी हाय हिल्स, मिनिमल दागिने आणि क्लच बॅगसोबत ही साडी घातली की एकदम मॉडर्न आणि एलिगंट लुक मिळतो. आणि जर पारंपरिक लुक हवा असेल तर जड सोन्याचे दागिने, बांगड्या आणि जुड्यावर गजरा लावला तर ही साडी तुम्हाला राजेशाही रूप देईल.
आजकालच्या तरुण मुलीसुद्धा सिलिकॉन फॅब्रिक साड्या खूप आवडीने परिधान करत आहेत, कारण या साड्या हलक्या आहेत, मॅनेज करायला सोप्या आहेत आणि एकदम ग्लॅमरस दिसतात. या साड्यांची साफसफाई करायला देखील सोपी असते, त्यामुळे दीर्घकाळ टिकतात. तर मैत्रिणींनो, ही होती आजची खास सिलिकॉन फॅब्रिक साडी C पल्लू, हेवी स्टोन वर्क, मिरर वर्क, embroidery आणि ब्लाऊज वर्कसह, तीही फक्त 790मध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि अजून फॅशन अपडेटसाठी आमचं चॅनल Fashion n Style subscribe करा.